बातमी आहे मंत्री उदय सामंत यांच्या वक्तव्याची. उद्योग मंत्री उदय सामंत यांची आज मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. रिलायन्सच्या प्रकल्प मागण्यांसंदर्भात ही बैठक होणार आहे. बैठकीत रिलायन्स मार्फत होणाऱ्या प्रकल्पांवर चर्चा होणार आहे. दुपारी दोन वाजता मंत्रालयात ही बैठक बोलावली आहे. तर उद्योग मंत्री उदय सामंत यांनी या बैठकीचं आयोजन केलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, उदय सामंत यांनी बैठकीचं आयोजन केलेलं आहे, रिलायन्स मार्फत होणाऱ्या प्रकल्पांसंदर्भात चर्चा होणार आहे, अधिकची माहिती.
जगदीश, आपण बघू शकतो उद्योग मंत्री उदय सामंत यांनी जे आहे आज दुपारी दोन वाजता मंत्रालयात एक विशेष बैठक जी आहे ती बोलवलेली आहे आणि या बैठकीसाठी रिलायन्सचे सर्व मोठे जे सर्व मॅनेजमेंट जे लोक आहेत ते देखील येणार आहेत अशी माहिती जी आहे मिळत आहे. खरं तर रिलायन्स प्रकल्प रिलायन्स प्रकल्पाच्या ज्या महाराष्ट्र सरकारकडे ज्या मागण्या आहेत यावर यावर चर्चा जी आहे ती होणार आहे. या बैठकीत जो आहे तोडगा जो आहे तो काढण्यात येणार आहे. खरं तर रिलायन्स हे अंबानी यांचं खूप मोठं आणि नाव लौकिक असलेलं जे मोठी कंपनी आहे, या कंपनी संदर्भात राज्य सरकारचे नेमके आता पुढचे नवीन धोरण काय असणार आहेत, नवीन प्रकल्प काय असणार आहेत याबद्दल जी आहे ही बैठक आहे बोलवण्यात आली आहे दुपारी दोन वाजता मंत्रालयामध्ये आणि स्वतः उदय सामंत देखील या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आजची एक महत्वाची बैठक जी आहे ती मंत्रालयात पार पडत आहे. जगदीश,
जी मात्र शुभम, या बैठकीत केवळ रिलायन्स संदर्भातच चर्चा होईल की अन्य उद्योग संदर्भ क्षेत्रातील इतर संबंधित काही चर्चा होणार आहे?
अर्थातच रिलायन्स समूहातील सर्व ज्येष्ठ जे आहेत सगळे मॅनेजमेंटची टीम जी आहे ती येणार आहे.
हम्म
त्यामुळे रिलायन्स संदर्भातील आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे रिलायन्सचे प्रकल्प आहेत तिथे अजून काय करता येईल आणि सोबतच नवीन अजून कुठल्या प्रकल्प करता येतील का याबद्दल चर्चा होण्याची दाट शक्यता आहे.
जी ठीक आहे
इतर दुसऱ्या समूहांबद्दलच्या बैठका ज्या आहेत त्या नंतर नियोजित असतील, पण मात्र आज रिलायन्स बद्दलची जी आहे त्यांच्या मागण्यांसंदर्भात जी आहे बैठक जी आहे ती बोलवलेली आहे.
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.